नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव साहेब हृत्सम दशमिंद केसरी बकासूर. बकासूर आता कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत खात्रीशीरच सांगणार आहे. तर भावांनो, काल झालेल्या आई एकविरा पालखी यात्रे उत्सवानिमित्त मौजे विहीरगाव येथे आपल्याला बकासूर मथुर संघ पळताना दिसला. तिथे सेमीला हार झाली, त्यामुळे भावांनो बरेच नाराज होते, पण नाराज होण्याचं कारण नाही. लवकरच ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसणार आहे, कारण की हे दोन टॉपचे खोंड आहेत, मथुर आणि बकासूर. बैलगाडा क्षेत्रात सर्वात जास्त फॅन फॉलोईंग असलेले दोन्ही नंदी आहेत, त्यामुळे लवकरच पुन्हा एकदा दिसेल. कालचा दिवस जरी आपला नसला तरी पण नक्कीच कमबॅक करेल. तर भावांनो, आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात दिसेल? कालपासून रात्रीपासून व्हिडिओ यायला लागल्यात, आज देखील व्हिडिओ यायला लागल्यात की बकासूरचं जे घरचं मैदान आहे घोटावडे मुळशी मैदान, 1.5 लाखाचं, या मैदानात बकासूर दिसेल असं सांगण्यात येत आहे. तर भावांनो, मी तुम्हाला खात्रीशीरच सांगणार आहे, जरी ते बकासूरचं होम ग्राउंड घोटावडे मुळशी मैदानातलं, तरी बकासूर ह्या मैदानात आपल्याला 100% नाही दिसणार. आपल्याला घोटावडे मुळशी मैदानात बकासूर नाही दिसणार एवढं कन्फर्म. मग कोणत्या मैदानात दिसेल हे तुम्हाला मी खात्रीशीरच सांगतो. तर भावांनो, बकासूर येतोय आता बिंजोड मैदान गाजवायला. 11 एप्रिलला ओवले फाटी बिंजोड मैदान आहे. या बिंजोड मैदानामध्ये आपल्याला बकासूर 11 एप्रिलला 100% पलताना दिसणार आहे आणि टॉपची प्रेक्षणीय बिंजोड लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. टॉप पैऱ्यामध्येच पैरा चांगलाच आहे भावांनो. बकासूर आता आपल्याला मुंबईमध्येच 11 एप्रिलला 100% दिसणार आहे. त्याचं आवडतं मैदान ओवले बिंजोड फाटी. तुम्हाला आठवण आली असेल, ती शर्यत बकासूर मोठा सोन्या विरुद्ध मथुर महबूब ह्याच फाटीवर झाली होती. त्याच फाटीवर आपला बकासूर येतोय 11 एप्रिलला. तर भावांनो, 100% ही खात्रीशीर मी अपडेट दिलेली आहे. नक्कीच आपला बकासूर आता ह्या वर्षी बिंजोडमध्ये सारखा विजय येत असतो. जेव्हा जेव्हा येतोय मुंबईमध्ये तेव्हा नक्कीच विजय प्राप्त करतो, कारण की जुनं गेल्या वर्षी ज्या हार होतो त्या पण ते मागची हार साईडला ठेवून या वर्षी चांगलं कमबॅक केलेलं आहे मुंबईमध्ये. त्याची बकासूरने दबदबा निर्माण केलेला आहे बिंजोडमध्ये. त्यामुळे 11 एप्रिलला आपल्याला बकासूर ओवले फाटी बिंजोड मैदानात 100% दिसणार आहे, तो पण टॉप पायऱ्यात. धन्यवाद भावांनो.